बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचारादरम्यान "ए तुला बघतोच तू कसा निवडून येतो ते" असा दम भरणाऱ्या अजितदादांना आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभेला निवडून आणता आलं नाही आणि शिवाय 2019च्या लोकसभेला मावळ लोकसभा मतदारसंघातून आपले चिरंजीव पार्थ पवार यांनाही निवडून आणता आलं नाही. खरं तर आतापर्यंत पवार घराण्यात कुणाचाच पराभव झालेला नाही, त्यामुळं या दोन पराभवाचा शिक्काच अजितदादांच्या कपाळी बसलाय. पण अजून अजितदादा या पराभवातून सावरलेही नाही तोपर्यंत येणाऱ्या विधानसभेला दादांना कसं पाडायचं याची चर्चा सुरू झाली. येणाऱ्या विधानसभेला अजितदादांच्या आमदारकीला धोका निर्माण झालाय का? खरं तर बारामतीत आत्ताच नणंद विरुद्ध भावजय असा सामना नुकताच पार पडला असताना आता काका विरुद्ध पुतण्या असा नवाच सामना पाहायला मिळणार आहे. पण यातील काका असणार आहेत अजितदादा तर पुतण्या असणार आहेत युगेंद्र पवार. लोकसभा निवडणुकीत मतदारांचा कौल शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडे आहे हे स्पष्ट आहे. पण येत्या विधानसभेला पवार विरुद्ध पवार असाच सामना होणार असल्याचं दिसून येते. आजपर्यंत अनेक मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद तसेच विरोधी पक्षनेते आणि आता पक्ष फोडून पक्षाध्यक्ष इतकं सगळं असूनही या आमदारकीला दादांचा पराभव होणार असं दिसतंय आणि तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, तसं पाहायला गेलं तर अजितदादांना सगळं काही मिळालं असताना दादांनी राष्ट्रवादी पक्ष फोडून पक्ष आणि चिन्हही मिळवलं आणि त्यानंतर ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि दादा पुन्हा फॉर्मात आले. त्यानंतर आल्या लोकसभा निवडणुका. भाजपनं त्यांना 4 जागा दिल्या आणि या मिळालेल्या जागा अगदी प्रतिष्ठेच्या बनल्या. त्यात अजितदादांनी आपल्याच बहिणीच्या विरोधात पत्नीलाच मैदानात उतरवलं आणि हे विरोधाचं राजकारण घरात शिरलं. बहिणीला पाडण्यासाठी अजितदादांनी आपल्या विरोधकांशी हातमिळवणी केली. विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील यांना जवळ करत त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि पक्षातील बड्या नेत्यांनी बारामतीत प्रचाराचा धुरळा उडवून दिला. त्यामुळं सुरुवातीला त्यांच्या प्रचारातील आघाडीमुळं अजितदादांची सीट नक्की येणार असंच वातावरण तयार झालं होतं. पण निवडणूक निकालानंतर मात्र सर्व एक्झिट पोल आणि विश्लेषकांचे अंदाज फोल ठरवत सुप्रिया ताईंनी जवळजवळ 1.5 लाख मतांनी निवडून आल्या. आणि इतकंच नव्हे तर त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघातून लीड मिळाली. तसं पाहिलं तर खुद्द अजितदादांच्या बारामती मतदारसंघातून ही सुप्रिया सुळे यांना लीड मिळाला होता. पण आता लोकसभा निवडणुकीनंतर आमदारकीच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली. खरं तर पक्ष फोडल्यानंतर अजितदादा एका बाजूला तर अख्खं कुटुंब एका बाजूला असं चित्र तयार झालं. रोहित पवार, सुनंदा पवार इतकंच काय तर अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांचे पुत्र युगेंद्र पवार यांनीही सुप्रिया सुळे यांची साथ दिली. सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची सर्व जबाबदारी युगेंद्र पवार यांनी सांभाळली. प्रचारादरम्यान बारामती शहर आणि सर्व ग्रामीण भाग त्यांनी पिंजून काढला. त्याचबरोबर त्यांनी गावागावात सभा आणि कोपरा सभा घेऊन मतदारांपर्यंत ते पोहोचले. युगेंद्र पवार यांच्याबरोबर होत्या रेवती सुळे. रेवती सुळे म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या कन्या. या प्रचाराच्या दरम्यान या दोघांनी जिथं जिथं अजितदादांचे कार्यकर्ते आहेत तिथं जाऊन कार्यकर्त्यांना भेटून भावनिक आवाहन केलं आणि याचा परिणाम व्हायचा तोच झाला. आणि अशाच एका प्रचार सभेत अजितदादांनी युगेंद्र पवार यांना बघून घेतो अशी धमकी दिली, पण निकालानंतर मात्र तुतारी बहुमताने निवडून आल्याचं दिसलं. तर आमदारकीला अजितदादा यांची सीट धोक्यात आली असं म्हणण्याचं कारण म्हणजे खुद्द अजितदादांच्या बारामती विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना 45,000चं लीड होतं. इतकंच नव्हे तर शरद पवार यांनी बारामतीतून आमदारकीचा उमेदवार कोण हे सुद्धा अगोदरच ठरवून ठेवले. अजित पवार यांना उत्तर म्हणून विधानसभेला अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार युगेंद्र पवार यांना मैदानात उतरवणार असल्याचं बोललं जात आहे. इतकंच काय की युगेंद्र पवार यांनी आपल्या प्रचाराचा नारळ सुद्धा फोडलाय असं बोललं जात आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळणार आहे. संभाजी काकडे, चंद्रराव तावरे, गावडे असे शरद पवार यांचे जुने सहकारी पण नंतर त्यांचे विरोधक झालेले लोक जवळ करण्यासाठी शरद पवार यांनी कशी आणि किती फिल्डिंग लावली होती कोण जाणे, पण त्यांच्याच मतदान केंद्रावर सुप्रिया सुळे आघाडीवर होत्या. यावरून दिसून येते की शरद पवार यांची तुतारी जोरात वाजली आहे. आता यावरूनच लक्षात येतं की शरद पवार यांनी किती सायलेंटली इथं आपली फिल्डिंग लावली होती. या सगळ्यावरून एकच लक्षात येतंय की यावेळी अजितदादांना ही येती आमदारकीची निवडणूक अवघड जाणार. खरं तर मुलगा हरला, स्वतःची बायको सुद्धा हरली आणि आता बारामतीतून अजितदादा पराभूत होतील का की जिंकतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.